आपण पाहतात Muktidata News channel. Digras शहरामध्ये पहिल्याच पुराचा हाहाकार. आज दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळीच पुराने रौद्ररूप धारण केल्यामुळे यावर्षीचा हा पहिलाच पूर असल्याने जनतेमध्ये हाहाकार माजून गेला होता. अरुणावती नदीच्या काठावर असलेल्या घरामध्ये पाणी शिरून जनतेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तर अरुणावती धरणामध्ये पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे समाधानही व्यक्त केले जात होते. या वर्षीचा हा पहिलाच पूर होता, त्यामुळे अपेक्षा नसतानासुद्धा ऑगस्ट महिन्याच्या शेवटी आणि सप्टेंबरच्या पहिल्यांदा आलेल्या या पुराने जनतेमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. तर नदीकाठच्या घरांमध्ये पाणी गेल्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुरांचे पाणी शिरल्याने शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली होती. परंतु पहिल्याच पुराचा या अनुभव घेण्यासाठी जनतेमध्ये कुतूहलाचे वातावरण निर्माण झाले होते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.